तर अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर स्वयंपाक थोडाफार झालेला आहे, आणखी थोडासा व्हायचा आहे. म्हणजे वरण भात हे बनलेलं आहे. इडली म्हणजे आज नाश्त्यामध्ये मी इडली बनवलेली होती, ताज्या चटणी बनवलेली होती. तर सगळ्यांचं एक वेळची पोटपूजा झालेली आहे. मी मात्र काही खाल्लेलं नाही, कारण आणखी मला देवपूजा वगैरे करायची आहे. आज आमोशा पण आहे, तर देवपूजेला मला थोडासा वेळ जास्त लागेल. तर पूजा मी नंतर करणार आहे. अगोदर मी किचनची सगळी कामं आवरते, कारण धावपळ खूप होत आहे, तेही व्यवस्थित होत नाही, हे व्यवस्थित होत नाही असं होतं. तर आजकाल मी रुटीनमध्ये हा बदलाव आणलेला आहे की जे काम म्हणजे एकच काम आपण पूर्ण करायचं, मग नंतर दुसरं काम घ्यायचं. यानं काय होतं, हे पण कामं पटकन होतात आणि दुसरी कामं पण व्यवस्थित होतात. पूजा करते वेळेस खूप डिस्टर्ब होतं तिकडं इकडं, त्यामध्ये बाबा जेवण करायला येतात, मग थोडंफार स्वयंपाकाचं राहतं, ते असं तसं होत आहे. म्हणून मी विचार केला की अगोदर किचनची कामं आवरायची, ज्यांना जेवण करायचं आहे त्यांना जेवायला वाढायचं आणि मग निवांत आपल्या कामाला आपण लागायचं. म्हणजे पूजा वगैरे करते वेळेस घडीघडीला उठायला नको वाटतं मला. एक वेळा बसलं पूजेला की मग्न होऊन आपण बसत असतो आणि त्यामध्ये कुणाला काय पाहिजे कुणाला काय पाहिजे हे सगळं बघत असलो की लक्ष तिकडेही लागत नाही असं होतं. तर आज नाश्त्यामध्ये इडली चटणी हे तर बनलेलं आहे, सगळ्यांचं खाणंपिणं झालेलं आहे. आणि इडली पात्रामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं आहे, म्हणजे ते हडकणार नाही आहे, कारण नंतर क्लीन करते वेळेस खूपच ते सगळं प्लेटं जे आहेत ना हडकले जातात, म्हणून पाणी भरून ठेवलेलं आहे. कारण भांडी तरी आता लगेच मी क्लीन करणार नाही, भरपूर वेळ जाणार आहे. पूर्ण स्वयंपाक, देवपूजा, तीही खूप सारी कामं होतात आणि ते भांडी ठेवून ठेवून तिथंच हडकले जातात असं होतं, म्हणून मी पाणी टाकून ठेवलेलं आहे. आणि इकडं वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि चहा पण मी घेतला. आणि आता इकडं मी ही गवारची शेंग घेतलेली आहे, म्हणजे आम्ही याला मटकीची शेंग म्हणतो. आता सगळीकडे बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते, म्हणजे वस्तू तीच असते, त्याला नावं मात्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी दिली असतात. तुमच्याकडे गवार म्हणतात, आम्ही मटकी म्हणतो. तर ही मटकीची भाजी आज मी बनवत आहे. म्हणजे दररोज टेन्शन भाजीला काय करायचं. तर काल दिनेशने मटकी घेऊन आलेली होती, तर त्यामधली अर्धी मटकी मी इकडे चिरली आणि शिजत ठेवलेली आहे, म्हणजे नंतर तडका देणार आहे. जोपर्यंत की मटकीच्या शेंगा शिजत आहेत तोपर्यंत मी इकडं वरणालाही तडका देते. दूधही गरम झालेलं आहे, हवा खूप येत आहे, त्यामुळे मी दार गेट सगळं बंद केलेलं आहे. खूप भयानक हवा की गॅसच राहत नाही असं झालेलं आहे. तर तिकडच्या बर्नरवरती मी ते शेंगा शिजत ठेवल्या आणि इकडं मी इकडं आता वरणाला तडका देणार आहे. आणि ह्या पातेल्यामध्ये थोडंसं तेल ठेवलेलं होतं, तर विचार केला की याच पातेल्यात तडका देऊ. अगोदर तर मी कढई ठेवली, मग ते पातेल्यामध्ये थोडंसं तेल राहिलेलं होतं, परत त्या वाटीमध्ये थोडंसं तेल राहिलेलं होतं. कशाला तर लावायला वगैरे घेतला आपण की मग त्या वाटीत थोडंसं राहून जातं, मग त्या वाटीमध्ये वरण टाकलं आणि त्या वरणामध्येच टाकलेले पूर्णपणे. आणि पातेल्यामध्ये तेल अगोदरच होतं, तर ते तेल गरम झालं तर मोहरी जिरं टाकलं, नंतर मी लसूण, कांदा, कढीपत्ता हे सगळं टाकलेलं आहे. परतून घेऊया. हलकासा कांद्याचा कलर चेंज झाला की त्यामध्ये हळदी पावडर, धना पावडर आणि नंतर मी हे वरण टाकते मिक्स केलेलं. खूप छान टेस्टी वरण बनतं, म्हणजे बिना वरणाचं जेवण आमच्या घरी सोनं आहे, म्हणजे ताट सोने आहे. वरण भात हे असतंच, कितीही पंचपक्वान बनवा पण वरण भात हे लागणारच आहे, सगळ्यांचं फेवरेट आहे, याच्याशिवाय कुणाचंही पोट भरत नाही.
तर तिकडं ते शेंगा पण शिजत आहेत आणि इकडं मी वरणाला तडका पण दिलेला आहे. जसं की कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घेतला, नंतर हळदी पावडर, धना पावडर टाकला आणि मिक्स केलेलं वरण टाकलेलं आहे. वरून थोडासा सुहाना मसाला टाकला. तोपर्यंत शेंगा पण शिजलेल्या आहेत. मी ज्वारीच्या भाकरी पण करून घेतलेल्या आहेत. बघू शकता शेंग छान शिजलेले आहे. आता द्यायचा शेंगला फक्त तडका. खूप छान टेस्टी भाजी बनते अशा पद्धतीनं. म्हणजे ही भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे, पण मी अशा पद्धतीनं बनवते, खूप छान टेस्टी बनते. तर इकडे ह्या शेंगामध्येच मी मीठ टाकून शिजवलेलं होतं. नंतर याला फक्त मी लसणाचा तडका दिलेला आहे. म्हणजे जास्त हे ते कांदा वगैरे मी काही टाकले नाही, फक्त लसूण टाकलं, जिरं टाकलं आणि तडका दिलेला आहे. अगोदर तर मी उकळलेली शेंग टाकली, नंतर मी मसाले टाकलेले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. छान मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचा आहे. एकदम छान टेस्टी भाजी बनते. आणि इकडे बघू शकता किचनची काय अवस्था झालेली आहे. तर अगोदर सगळे भांडे मी क्लीन करून घेते. म्हणजे सगळे भांडे मी टोपल्यात भरून ठेवलेले आहेत. तर कारण किचनभर भांडे भांडे पसारा पसारा होतो, त्यामुळे एक टोपलंच केलं आहे. जितकी भांडी पडतात त्यामध्ये मी भरत असते आणि एकत्रच क्लीन करायला घेते. तर बाबांचं आवरलेल्या अगोदर बाबांना जेवायला वाढते आणि मग संग संग इकडे भांडे पण मी क्लीन करून घेणार आहे. म्हणजे किचनची कामं आवरतील, मग नंतर कपडे मी मशीनलाच लावणार आहे. कारण आजकालचं वातावरण असं झालं, म्हणजे आता पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे व्यवस्थित ऊन पण राहत नाही, व्यवस्थित पाऊस पण राहत नाही आणि काही नाही, म्हणजे वारं पण खूप असतं, त्यामध्ये हवा खूप भयानक असते. कपडे हातानं धुवले तर काय होतं, लवकर ते हडकत नाहीत, खूप सारं पाणी असतं त्यामध्ये. मशीनमध्ये एक असतं की कपडे ड्राय होऊन येतात अगोदरच. जर वातावरण बिघडलं आणि पाऊस सुरू झाला तर कपडे फॅनच्या हवेला टाकले तरी पण व्यवस्थित हडकले जातात. पावसाळ्यामध्ये हेच असतं. तर इकडं बाबांना मी इडली पण दिलेली आहे आणि जे दररोजचा आपला स्वयंपाक आहे ते पण दिलेलं आहे. म्हणजे ते कोणचं तरी एक खाणार नाही. बाबांना ना सगळ्यात फेवरेट म्हणजे साधं सिंपल जेवण, ज्वारीची भाकर, झणझणीत अशी भाजी, वरण भात हेच लागतं. आपण काही वेगळं इडली डोसा असं बनवलं तर ते खाणार नाहीत. तरी पण आता सगळ्यासोबत त्यांना पण थोडंसं म्हणजे असं वाटतं ना की त्यांना सोडूनच आम्ही खाल्लं, मनाला थोडासा चुट म्हणजे चुटका लागतो. म्हणून इकडे बाबांना चार पाच इडली दिलेली आहे, ताज्या चटणी दिलेली आहे आणि भाजी दिलेली आहे आणि जवसाची चटणी ही त्यांची फेवरेट आहे, तर जवसाची चटणी पण दिलेली आहे. ही आहे बाबांची जेवण थाळी. तर बाबांना जेवायला वाढलेले जेवण सुरू झालेले आहे त्यांचं. तोपर्यंत आता मी भांडे घासून घेते. फ्रीजमध्ये जे ठेवायचं ते चटणी वगैरे ते ठेवलेले आहे, कारण हे ताज्या नारळाची चटणी ना जास्त वेळ राहत नाही आहे, म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. आणि भाकरी जास्त वेळ मऊ राहाव्या म्हणून मी इथं ठेवत असते. किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये तितकं भाकरी ठेवत असते, बाकीचा पूर्ण स्वयंपाक जे आहे ना इथंच ठेवत असते मी. इकडं किचनच्या काउंट इकडं तिकडे मी कुठंच ठेवत नाही आहे, इथं साईडला खालीच ठेवत असते मी. फक्त भाकरीची दुरडी मात्र आतमध्ये असते, कारण हवा लागू नये आणि भाकरी हडकू नये. नंतर म्हणजे बाबांना जेवता म्हणजे दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे व्यवस्थित जेवण करता येत नाही, म्हणून भाकरी मी तशा पद्धतीने ठेवत असते. आणि आता हे भांड्यातलं सगळं खरकटं काढून घेते आणि अगोदर सगळे भांडे मी क्लीन करून घेते. जेव्हा इडली डोसा असा नाश्ता बनतो त्या दिवशी भांड्याचा मात्र ढिगारा लागतो, तसं झालेलं आहे. तर इकडे सगळ्या भांड्यातलं अगोदर तर मी खरकटं काढून घेतलं, भांडे धुवून घेतले, बेसिंग धुवून घेतलं आणि घेतलेले भांड्याचं लिक्विड आणि अगोदर मिक्सरचं भांडं मी धुवून साईडला ठेवलेलं आहे.
कारण या भांड्यात मिक्सरचं भांडं घेतलं तर ते तुटू शकतं, फुटू शकतं, <laughs> खराब होतं लवकर, म्हणून यामध्ये मी मिक्स करत नाही आहे. जे चॉपर आहे, परत मिक्सरचं भांडं आहे, ते सगळं मी अगोदर धुवून साईडला ठेवलं. मग नंतर सगळे भांडे मी घासून घेतले, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं. बघू शकता माझे किचन छान चमकत आहे, छान हसत आहे, छान वाटत आहे. तर झालेले किचनचं काम. आता करूया पोटपूजा, म्हणजे देवपूजा झालेली आहे, आता पोटपूजा मी करत आहे. तर इकडे घेतलेली आहे इडली आणि ताजानाची चटणी. खूप छान इडली बनलेली आहे, जसे की तोंडात टाकताच विरघळणारी इतकी सॉफ्ट आणि जाळीदार इडली बनलेली आहे. तर इडली आणि ताजनाची चटणी <laughs> मी इकडं घेतलेली आहे. तर तुम्ही या सगळेजण ब्रेकफास्ट करायला, म्हणजे टायमिंग सांगितलं अकरा तरी वाजलेले, तर आपल्याला कधी गरमागरम भेटतं नाही का.
टायमिंग बघू शकता साडेदहा वाजलेले आहेत. कपडे मशीनला लावलेले आहेत, म्हणजे वातावरणाच्या हिशोबानं कपडे कधी हातानं धुते, ऊन व्यवस्थित असलं, आणि ज्या दिवशी ऊन नाही आहे, वातावरण पावसाचं झालेलं आहे, त्यावेळेस मी कपडे मशीनला लावते, म्हणजे थोडंसं ड्राय होऊन येतात. आणि किचनची पण सगळी कामं आवरलेली आहेत. दिनेश आज बिदरला गेलेला आहे लवकरच आठ वाजता, तर त्यासाठी नाश्ता झालेला आहे, म्हणजे इडली, ताजनाची चटणी हे आज बनलेलं आहे. परत बाकीचा स्वयंपाकही झालेला आहे. आणि किचन काउंट बघू शकता चकाचक आहे. इकडं मी ठेवत आहे चहा, म्हणजे नाश्ता झाल्यानंतर थोडंसं आळस येतं ना, त्या आळसाला दूर करण्यासाठी, म्हणजे कामं तर खूप सारी आहेत आणि त्यामध्ये आळस आलं मग ती कामं आपली तशीच राहून जातात, मूडच होत नाही काम करण्याचा. तर म्हटलं एक कप गरमागरम चहा घ्यायचा आणि मग परत आपल्या कामाला सुरुवात करायची. पीठ वगैरे भरायचे, मला दळून आलेले कालच ते पीठ, ते पण भरायचे, खूप सारी कामं आहेत. तर चला आता पटकन मी चहा घेते. म्हणजे हे जे चहा पावडर आहे ना, हे मी कॅन्टीनमधून आणलेली होती आणि अर्धा किलोचा हा पुडा होता, त्यामुळे मी मोठ्या डब्यामध्ये काढले आणि खूप छान आहे चहा पावडर. आणि जी अगोदरची होती तिथली ती तिथली मी यामध्ये कवर बांधून ठेवलेली आहे. आता ती चहा प्यायचं मन होत नाही, कारण या पत्तीचा चहा खूप छान टेस्टी बनतो. तर इकडं एक चमचा मी चहा पावडर टाकून आधी छान अशी उकळी काढून घेणार आहे, म्हणजे यानं चहाला टेस्ट पण छान येतो आणि कलर पण खूप छान येतो.
तर इकडे एक चमचा मी चहा पावडर टाकून एक उकळी काढून घेतलेली आहे. नंतर टाकलेली आहे मी साखर आणि आता टाकूया दूध. म्हणजे चहा पावडर टाकून आपण उकळ उकळून घेतलं नाही पाणी, चहाला कलर पण छान येतो आणि चहा टेस्टी पण बनतो. म्हणजे आपण मी प्रत्येक वेळी चहा कशा पद्धतीने बनवते, दूध अगोदर टाकते, नंतर चहा पावडर साखर हे सगळं टाकत असते आणि उकळी काढून घेते. पण अशा पद्धतीने चहा बनवलेला खूप छान टेस्टी बनतो आणि कलर तरी खूपच छान येतो. तर चहा उकळलेला आहे, तर अगोदर मी चहा घेते आणि मग दुसऱ्या कामाला सुरुवात करणार आहे. खूप सारी कामं यावेळी पडलेली आहेत, तर असो एक एक कामं मी आवरत आहे.
तर या मॉर्निंगचा दुसऱ्या वेळेचा चहा घ्यायला नाश्ता वगैरे करून मी चहा घेत आहे, कारण नाश्ता झाल्यानंतर असं होतं ना, एक सुरसुरी चढते आणि वाटतं की झोपावं थोडा वेळ, त्यामुळे चहा बनलेला आहे. तर या मग चहा घ्यायला.
तर चहा घेतला आणि बाकीची थोडीफार मी किचनची कामं आवरली, तोपर्यंत कपडे धुवून झालेले आहेत. तर बघू शकता किचनमध्ये किती अंधार असतो, म्हणजे दिवसासुद्धा खूप अंधार असतो किचनमध्ये, त्यामुळे मी लाईट ऑन केलेली आहे, कारण कारण वातावरणच असं झालेलं आहे की पूर्ण घरात अंधार अंधार असा वाटत असतो, म्हणून मी लाईट सगळीकडे लावत असते. तर इकडं मी घेतलेले आहे तिळीच्या गोळ्या खायला. हे गोळ्यांना मला खूप आवडतात, माझे फेवरेट आहेत. अगोदर हे दुकानात पण भेटायचे जेव्हा मी लहान होतो तेव्हा, पण आजकाल हे दुकानात काही दिसत नाही आहेत, पण प्रसादात मात्र येत असतात. जेव्हाही शिर्डीला जातात किंवा कुठेही देवस्थानी जातात, प्रसादामध्ये तिळाच्या गोळ्या स्पेशल माझ्यासाठी एक पॉकेट आणि पेढ्याचा पुडा घेऊन येत असतात. मग बाकीचा प्रसाद मुरमुरे हे ते ते तर असणारच आहे. तर ते खूप सारं आणलेलं होतं. तर म्हणजे अधूनमधून मी खात असते, जसं हलकी फुलकी भूक लागली त्यावेळेमध्ये मी ते गोळ्या खात असते, माझे खूप फेवरेट आहेत. तर मशीनमधनं सगळे कपडे काढलेले आहेत आणि सगळे मी उलटे करून मला टाकत आहे. बघू शकता ऊन तर तितकं नाही आहे, वातावरण असं झालं की यामध्ये भयानक हवा असते, पाऊस तर अजिबात नाही आहे. म्हणजे एक दोन थेंब पाऊस आला की मग खूप भयानक हवा आणि त्या हवेमुळे मला वाटतं पाऊस पडत नाही. सगळेजण पेरलेले आहेत. आता शेतकऱ्याचं सगळं लक्ष आहे पावसाकडे, कारण पाऊस एक आपल्या हातात नाही आहे. पेरणी करतात आणि सगळे मोड वाळत आहेत, कोणी परत पेरणी करत आहे, कोणी तसंच बसलेलं आहे की आता पाऊसच पडत नाही, सगळं नुकसान होणार आहे असं झालेलं आहे. म्हणजे गावाकडे बाबा पण पेरलेले आहेत, त्यांचं पण म्हणणं तसंच आहे की पाऊस नाही आहे त्यामुळे ते मोड वाळत आहे, परत आता पेरावंच लागणार आहे, असं तसं म्हणजे नुकसान खूप होत आहे. पाऊसच नाही अजिबात. बघू शकता तुम्ही, अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे. कपडेसुद्धा राहत नाही, दोन दोन चिमटे लावून मी ठेवते तेव्हा कुठे ते कपडा तिथं राहतो, नाहीतरी सगळे कपडे त्या चिमट्या साईडच उडून जातात, अशी भयानक हवा आहे. तर इकडे सगळे कपडे मी टाकलेले आहेत आणि सगळे उलटे केलेले आहेत कपडे, म्हणजे कलर चेंज होत नाही कपड्यांचा. आणि दोन दोन तीन तीन चिमटे लावते एका कपड्यांना, म्हणजे ते उडून एकदम पतंगासारखे कपडे उडत आहेत. तिथं बघू शकता पायपुसणीसुद्धा सगळी उडून जात आहे. आणि शेरू मस्त झोप काढत आहे. तर इथं पुऱ्या ठेवलेल्या होत्या, तर ते पुऱ्या टाकलेत आणि जेव्हापर्यंत आपण तिथं थांबतो तोपर्यंत तो खाणार नाही. त्याला टाकून आलो आपण आतमध्ये की मग नंतर खातो. शेरूची अशी सवय आहे, अगोदरपासूनच मी बघते, आमच्यासमोर काहीच खात नाही, टाकल्यानंतर त्याला बघतसुद्धा नाही. पण आम्ही एक वेळा आतमध्ये आलो गेट बंद करून की मग नंतर सगळं संपवतो बघ, म्हणजे नंतर जाऊन बघेपर्यंत तिथं काहीच राहत नाही, असं आहे शेरूचं. तर सगळी कामं आवरली, कपडे वगैरे मी हवेला टाकून आलेले आहे आणि आता परत आलेले आहे मी किचनमध्ये. आणि इकडे घेतलेलं आहे माझा प्यायला, म्हणजे कालच दिनेशने मोठी बॉटली आणून फ्रीजमध्ये ठेवलेली होती. हे माझं खूप फेवरेट आहे, म्हणजे जेव्हाही मला बाहेरून काही आणायचं, म्हणजे आता विचारता दिनेश पप्पाही विचारता, दिनेश विचारतो की मम्मी काय आणू तुला खायला, तर माझं एकच असतं, एक तर आंबा खायला आण किंवा माझा आण, मला खूप आवडतं अशी आंबट गोड वस्तू खूप आवडते. तर माझा वगैरे प्यायला. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस सुरू झालेला आहे, म्हणजे संध्याकाळ झालेली नाही आणखीन, मला वाटतं साडेचार पावणे पाच वाजलेले आहेत आणि आज दुपारीच पावसानं सुरुवात केली. तर मला असा रिमझिम पावसामध्ये काहीतरी अशी चटपटीत वस्तू खायला खूप आवडते, जसं कांदा भजी आहेत, पापड आहे, हे खायला खूप आवडतं. तर भजे वगैरे आता मी बनवले नाहीत, पण गरमागरम शेंगा मी भाजलेल्या होत्या आणि आम्ही सगळ्यांनी पावसामध्ये गरमागरम शेंगा एन्जॉय केल्या आणि नंतर स्वयंपाक पाणी हे सगळं झालं. तर असं कालचा दिवस असा गेला. हा ही जी व्हिडिओची क्लिप आहे ही अगोदरची आहे, जी मी शेअर केलेली नाही आहे, म्हणजे जेव्हा मावशी इथं होत्या तेव्हाची क्लिप आहे. तर इथं मी बनवत आहे आंबाड्याची भाजी, म्हणजे मावशी म्हणत होत्या, म्हणजे आल्यापासून मावशीला काहीतरी असं खावं वाटतं वेगळं, म्हणजे जसं उडदाचं वरण आहे, आंबाड्याची भाजी आहे, सांडग्याची भाजी आहे, म्हणजे अगोदर हे सगळे रेसिपी बनव बन म्हणजे बनायच्या. आजकाल ह्या रेसिपी बनत नाहीत, म्हणजे कुठेतरी विसरल्यासारखे झाले ते आंबाड्याची भाजी असो सांडग्याची भाजी असो, आजकाल मुलांना पण आवडत नाही, कारण त्यांना माहितीच नाही आहे ते सगळं. पण अगोदरचे लोक हे सगळं खाल्लेले आहेत, त्यांना आतासुद्धा त्याच भाज्या आवडतात. आणि मावशी म्हणत पण असतात की असं बनव, मला सांडग्याची भाजी काही बनवता येत नव्हती, तरी पण मावशी सांगत होत्या की अशा पद्धतीने बनव, अशा पद्धतीने बनव. तर मी एक दिवस सांडग्याची भाजी पण बनवलेली होती आणि मावशी आल्यापासून दोन तीन वेळा तरी उडदाचं वरण बनलेलं आहे. आणि आज इकडे बनत आहे आंबाड्याची भाजी. तर इकडे मी डाळ अगोदर शिजवून घेतली आणि त्यामध्ये आंबाड्याची भाजी टाकून एक शिटी काढून घेत आहे. आणि तोपर्यंत इकडे मी करत आहे आता बटाट्याची भाजीची तयारी. म्हणजे मी डोशासाठी बेटर बनवून ठेवलेला आहे. डोसे बनवायचे आहेत, म्हणजे मावशीला डोसा पण खायचा होता, इडली आवडत नाही आहे तितकी, काहीतरी अशी चटपटीत वस्तू खूप आवडते त्यांना. तर डोसा बनवायचा म्हणला की ताज्या नारळाची चटणी, बटाट्याची भाजी हे सगळं येणारच यामध्ये. तर इकडे मी करत आहे आता भाजीची तयारी आणि तिकडं मी लावलेले भात, इकडं डाळ आंबड्याची भाजी टाकून ते शिजत ठेवलेलं आहे. म्हणजे सगळीकडे संग संग कामं होत आहेत, म्हणजे पटकन मी ही किचनची कामावरून किचनपासून फ्री होते आणि दुसरी कामं करायला मला थोडासा वेळ भेटेल. यामध्ये काय होतं ना, फक्त किचनचंच काम होत आहे, फक्त स्वयंपाक करणं, जेवणं खाणं आणि ते भांडी आणि धुणं, त्यामध्येच वेळ जात आहे. मग दुसरी पेंडिंग कामं करायला मला वेळ भेटत नाही आहे. तर कितीही काम असो, झटपट आपण एकामागं एक एकामागं एक करत गेलो ना, झटपट ही कामं होतात. तर मावशीकडं काय करत होते तर लिंबाचा पाला जे आहे ते काढून ठेवले आहे ताटलीमध्ये, म्हणजे त्याचा रस काढायचा आहे, कारण काय अंग खूप खाजत आहे दिनेशचं. तर मावशी म्हणत होत्या की हे लिंबाचं जे पानं आहे ते मिक्सरमध्ये वाटून त्याचा रस वेगळं करून द्या, त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून जिथं खाजतंय तिथं लावायचं, म्हणजे खाज कमी होते. म्हणजे हे ना अगोदरची जे औषधं आहेत ना घरगुती, हे खूपच म्हणजे असरकारक असतात. जसं आपण ट्यूब वगैरे आणतो ते जोपर्यंत की ट्यूब लावतो तोपर्यंत ते नीट होतं आणि नंतर परत सुरू होतं. पण हे जे आयुर्वेदिक औषध असतं ना घरगुती, ते खरंच बघा खूप असरकार असतं. एक वेळा लावलं की नंतर त्रास होत नाही. म्हणून मी ते लिंबाचे पाले इकडं आणलेले आहेत आता मिक्सरमध्ये वाटायचं, पण त्या अगोदर मी इकडं करत आहे आता भाजी, कारण कुकरला दोन ते तीन शिट्या झालेल्या आहेत, परफेक्ट डाळ आणि भाजी शिजलेली आहे. तर या भाजीमध्ये मी टाकलेले हिरवी मिरचीची पेस्ट एक ते दीड चमचा, कारण आंबाड्याच्या भाजीमध्ये आपल्याला लाल मिरची पावडर न टाकता हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, म्हणजे याचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. आणि चवीपुरतं मीठ टाकलं, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, जास्त मसाले वगैरे टाकायची काही गरज नाही यामध्ये, कारण याला चव खूप छान असते. छान मी इथं पळीनं घाटून घेतलेली आहे ही भाजी आणि थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. मावशी म्हणत होत्या जास्त घट करू नको, थोडीशी पातळ जसं वरण असतं ना तशा पद्धतीने थोडीशी लपतप अशी भाजी बनव, तर तशाच पद्धतीने बनवत आहे. तर इकडं झालेली भाजीची पूर्ण तयारी, कढई ठेवली आहे गॅसवरती, दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि लसूण टाकलेला आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी हळदी पावडर टाकलेली आणि ही जी भाजी आहे मिक्स केलेली ते टाकायचे. खूप छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. आता डोसे तर बनवायचे, पण त्या त्या अगोदर भाजी आणि चटणी हे सगळं मला बनवायचं आहे, तर त्याला आता इथून सुरुवात होणार आहे. तर हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता भाजी आणि डोसा, चटणी हे सगळं बनणारच आहे. इथून ह्या सगळ्या कामाला सुरुवात झालेली आहे. Bye bye.